अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. यामुळे कोकण, गोवा आणि कर्नाटकासह किनारपट्टीवर जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मुंबईतील अनेक भागात गुरुवारी मध्यरात्रीपासून पाऊस सुरू आहे. वसई, विरार, नालासोपाऱ्यात सकाळपासून दमदार पावसाची हजेरी चालू आहे. मुंबईत आज दिवसभर पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात जून महिन्यात काहीशी विश्रांती घेतलेला पाऊस जुलै महिन्यात सक्रिय झाला आहे. राज्यात पुढील 2 दिवस जोरदार पाऊस बरसणार आहे, असा अंदाज पुणे वेधशाळेने व्यक्त केला आहे. पुढचे 2 दिवस विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणामध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. राज्यातील काही भागात ऑरेंज तर काही ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यात देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि नांदेडमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे.